नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. Pm किसान योजनेचा 18वा हप्ता वाशिम महाराष्ट्र येथून पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते 18वा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाला आहे. त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा हप्ता सुद्धा जमा झालेला आहे. पण काही शेतकऱ्यांना Pm किसान योजनेचा 18वा हप्ता मिळाला, पण नमो शेतकरी महासन्मान निधीचा या ठिकाणी 5वा हप्ता भेटला नाही. याचं मुख्य या ठिकाणी कारण असू शकतं. आज या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते देशभरात 18वा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आला आहे. पण आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 91 लाख शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या योजनेसाठी पात्र आहेत. यांच्या खात्यावरती आज जरी हप्ता नाही आला तर उद्यापासून या ठिकाणी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपयाचा नमोचा 5वा हप्ता जमा होईल. शेतकरी बांधवांनो, काळजी करू नका. जर तुम्ही Pm किसान योजनेला पात्र असाल तर तुम्ही नमो शेतकरीला सुद्धा पात्र असाल. तुमच्या बँक खात्यावरती 2000 रुपयाची रक्कम ही जमा होईल. शेतकरी बांधवांनो, मध्यंतरी सांगितलं होतं की eKYC करा. या ठिकाणी eKYC केल्यानंतर काही शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये त्रुटी आढळल्या आहेत, काही शेतकऱ्यांना जे मोबाईल क्रमांक आहेत ते चुकीचे आढळले आहेत, काही शेतकऱ्यांच्या सामायिक क्षेत्र किंवा इतर काही अडचणी, बँक पासबुक वगैरे जे काही डिटेल होते ते दुरुस्त करण्याचे आवाहन मध्यंतरी केलं होतं. पण जर काही शेतकऱ्यांनी जर नाही केलं असेल तर या ठिकाणी ते या नमो शेतकरीच्या पैशापासून वंचित राहू शकतात. त्यांनी तात्काळ eKYC आपलं पूर्ण करून घ्यावं, जे काही त्रुटी वगैरे आहेत त्या दुरुस्त करून पाहावं. जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर नमोच्या अधिकृत वेबसाईटवरती जावा आणि त्या ठिकाणी तुम्हाला बेनिफिट स्टेटसमध्ये तुमचा रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर जो Pm किसान योजनेला आहे तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही टाका आणि त्या ठिकाणी जर तुम्ही पात्र असाल तर नक्कीच तुम्हाला येत्या 1-2 दिवसामध्ये हा 2000 रुपयाचा हप्ता मिळून जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.